गुजरातमधल्या वनतारामध्ये महादेवी हत्तीणीला पाठवलं होतं. अगदी साश्रू नयनांनी नांदणीच्या ग्रामस्थांनी या हत्तीणीला निरोप दिला होता. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात संताप देखील व्यक्त केला होता आणि याच संतापाची कुठेतरी दखल घेण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता महादेवी हत्तीणीला गुजरातमधून कोल्हापूरला परत आणण्याच्या आशा पल्लवित झाल्या. कारण आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात एक महत्वाची बैठक झाली. या बैठकीला वनताराचे सीईओ होते, त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळमधील नांदणीचे जे मठाधिपती आहेत त्याचे स्वामी होते. या बैठकीला काही लोकप्रतिनिधी होते, त्यामध्ये पालकमंत्री प्रकाश आबिटकर असतील, खासदार धनंजय महाडिक असतील, ही सगळी नेते मंडळी देखील होते. आणि या महादेवी हत्तीणीला गुजरातमधून पुन्हा कोल्हापुरात परत आणण्यासाठी सगळे नेते एकवटलेले आहेत. ही बैठक झाल्यानंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलेले आहे की हत्तीणीला परत आणण्यासाठी आम्ही जे काय करायचे असतील प्रयत्न ते सगळे करू, मात्र आम्ही हत्तीणीला परत आणणारच, अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकरांनी दिलेली आहे. नेमकं आबिटकर काय बोलले ते आपण ऐकूया.
केंद्र शासनाच्या वतीनं आपल्याला सुप्रीम कोर्टात मांडणी करावी लागणार आहे, ती पॉझिटिव्ह मांडणी होईल आणि वनतारा सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक पद्धतीने आपल्याला संमती प्रक्रिया सुरुवात झाली. फक्त it's a legal process, त्यामुळे ह्या लीगल प्रोसेसला आपण पुढे जाऊ आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या सगळ्यांना ज्या पद्धतीची नांदणी मठाची परंपरा आहे त्या पद्धतीची हत्ती आपला जो आहे तो आपल्याकडे राहण्यासाठीचे संपूर्ण निर्णय आपल्या पद्धतीने करून घेण्यासाठीची प्रक्रिया आता दोन्ही बाजूंना सुरू झाली आहे.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज जी महत्वाची बैठक झाली, ज्या बैठकीमध्ये वनताराचे सीओ देखील उपस्थित होते, लोकप्रतिनिधी उपस्थित होते, त्यानंतर नांदणीच्या जो मठ आहे त्या मठाचे मठाधिपती देखील उपस्थित होते. या बैठकीत नेमकी कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली ते आपण पाहूया. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या बैठकीत वनताराचे सीओ सकारात्मक होते की आम्ही हत्तीणीला परत पाठवू, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. दुसरे म्हणजे आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे महादेवीला परत करण्याची मठाधिपती यांनी या बैठकीत मागणी केली. त्यानंतर महादेवीला घेऊन जाण्यामध्ये आपला काही संबंध नसल्याचं वनताराच्या प्रशासनाने या बैठकीत स्पष्ट केलेलं आहे. आणि हत्तीला हत्तीणीला परत पाठवण्यासाठी वनताराच्या सीओकडून आता सकारात्मक संकेत देखील या बैठकीत देण्यात आलेले आहेत. हत्तीणीला परत करायचं असेल तर कायदेशीर प्रक्रिया मात्र पूर्ण करणं गरजेचं आहे आणि याच महत्वाच्या मुद्द्यावर या कोल्हापुरातल्या बैठकीत चर्चा झालेली आहे. त्याशिवाय नांदणी परिसरामध्ये वनताराचं एक युनिट उभं करण्याची देखील तयारी दर्शवण्यात आलेली आहे. आणखी एक महत्वाचा मुद्दा या बैठकीत होता तो म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा, चंदगड आणि राधानगरी या तीन तालुक्यांमध्ये जे हत्ती धुमाकूळ घालतात त्या हत्तींना आम्ही गुजरातमधल्या वनतारामध्ये पाठवून देऊ, तसा प्रस्ताव आज या बैठकीमध्ये नेते मंडळींनी वनताराला दिलेला आहे. हे सगळे महत्वाचे मुद्दे आज या बैठकीत चर्चेला गेलेले आहेत.
शिरोळमधल्या श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील लाडक्या महादेवीला पुन्हा नांदणीत आणण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. खासदार धनंजय मुंडे यांनी देखील दिल्लीमध्ये केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांची भेट घेतली आणि भूपेंद्र यादव यांना एक निवेदन देखील महाडिक यांनी दिलेलं आहे की हत्तीणीला परत आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि भूपेंद्र यादव यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की आम्ही महादेवी हत्तीणीला परत कोल्हापुरात पाठवण्यासाठी तोडगा काढू, त्यासाठी बैठक देखील घेऊ.
मला वाटतं आत्तापर्यंत कसं आहे, कंपन्या गुजरातला नेत होत्या, पैसे गुजरातला नेत होते, आता आमचे प्राणीही गुजरातला न्यायला लागले. म्हटलं हे अति होत आहे. आणि काय गुजरातमध्येच फक्त झू आहेत का? महाराष्ट्रात झू नाही आहेत का? इथे राणीची बाग आहे, राणीच्या बागेत ठेवायला पाहिजे होतं. बाकी ठिकाणी पण आपल्याकडे प्राणी संग्रहालय आहेत, तिथे का नाही ठेवत?
मुळात हा वाद का रंगतोय? कारण इतक्या वर्षापासून, जवळजवळ तेहतीस वर्षापासून ही महादेवी, की तिला माधुरी देखील नाव आहे हत्तीणीला, तेहतीस वर्षापासून या मठामध्ये अगदी व्यवस्थित ही हत्तीण राहते आणि हत्ती स्थानिकांसाठी पूजनीय, म्हणजे जे जे भाविक या मठामध्ये येतात त्यांच्यासाठी ही हत्तीण अगदी पूजनीय आहे. मग इतक्या वर्षापासून वन्य प्राणींकडून ऑब्जेक्शन घेतलं नव्हतं, मग आताच वन्य प्राणींकडून या हत्तीणीबाबत का ऑब्जेक्शन घेतलं जातंय? आणि मग हायकोर्टामध्ये याचिका दाखल होती आणि हायकोर्टाने स्पष्ट सांगितलं की या हत्तीणीला गुजरातमधलं उद्योगपती अंबानींचं जे प्राणी संग्रहालय आहे, खाजगी प्राणी संग्रहालय वनतारा, तिथे पाठवण्यात यावं. त्यानंतर मठानं या कोर्टाच्या आदेशाला, हायकोर्टाच्या आदेशाला ऑब्जेक्शन घेतला, आक्षेप घेतला आणि एक याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली. मात्र सुप्रीम कोर्टानं मठाची ही याचिका फेटाळल्यानंतर या हत्तीणीला अगदी काही दिवसापूर्वीच वनताराकडे पाठवण्यात आलं. तेव्हा देखील संपूर्ण पंचक्रोशीतले लोक आले होते, अगदी काही लोक अगदी ढसाढसा रडले होते, कारण हत्तीणीवर त्यांचं प्रेम खूप होतं. काही दिवसांपूर्वी, एक पंधरा दिवसांपूर्वी या हत्तीणीला इथून घेऊन जाऊ नये यासाठी नांदणीतल्या किंवा आजूबाजूच्या गावातल्या ग्रामस्थांनी देखील एक मूक मोर्चा काढला होता. म्हणजे महाराष्ट्रातली ही एक अशी एकमेव घटना असेल की हत्तीणीसाठी ग्रामस्थांनी मोर्चा काढलेला आहे. त्या मूक मोर्चाला देखील मोठा प्रतिसाद मिळाला होता. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातले सगळे सर्वपक्षीय नेते देखील एकवटले होते. आणि आज आपण बघतोय की कुठेतरी या नांदणीच्या ग्रामस्थांच्या प्रयत्नांना, त्यांच्या संघर्षाला कुठेतरी यश येताना दिसतंय. आजची जी बैठक झाली कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये, त्या बैठकीमध्ये वनताराच्या सीईओनी जे सकारात्मक संकेत दिलेले आहेत ते खूप महत्वाचे आहेत. एकूणच या महादेवी हत्तीणीच्या हत्तीणीला गुजरातमध्ये न्यायला जो मोठा विरोध झालेला आहे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातून, या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी, तो आपण पाहूया.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणी इथल्या हत्ती संदर्भात आता वातावरण खूपच स्फोटक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेली आठ दिवस हत्ती संदर्भात अनेक बातम्या प्रसारित झाल्या. हत्तीनीला वनतारामध्ये घेऊन जाण्यात आलं. मात्र हे संपूर्ण प्रकरण जेव्हा सुरू होतं त्यावेळी राजू शेट्टींवर एक आरोप करण्यात आला की या हत्तीनीला हलवण्यासंदर्भात राजू शेट्टी यांनीच पत्र दिलं होतं. यावेळी राजू शेट्टी यांनी देखील एक खुलासा केलेला आहे.
आत्मक्लेश, कारण आम्ही माधुरीला सांभाळू शकलो नाही, आम आमच्याजवळ ठेवू शकलो नाही, याचं कुठंतरी आम्हालाही मनातनं खंत. राष्ट्रपतींना आम्ही विनंती करणार आहोत की आमची माधुरी आम्हाला परत द्या.
मात्र राजू शेट्टी जेव्हा पत्राचा खुलासा करत होते त्यावेळी मात्र आता दोन पत्र समोर आलेली आहेत. एक तर पहिलं पत्र जे मठाच्या वतीने राजू शेट्टी यांनी प्रशासनाला देण्यात आलं होतं ते पत्र मी तु तुम्हाला सुरुवातीला दाखवतो. हे पत्र आहे, हे मठाचं पत्र आहे. या पत्रामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की हत्तीनीचं सध्या वय होताना दिसत आहे, त्यामुळे तिची उचित देखभाल करण्यासाठी प्रशासनानं लक्ष घालावं आणि प्रशासनाच्या जे प्राणी संग्रहालय आहे तिथं तिची योग्य व्यवस्था व्हावी अशा पद्धतीचं जे पत्र आहे ते मठाच्या वतीनं हे प्रशासनाला देण्यात आलं होतं. हे पत्र सात चार दोन हजार अठराला राजू शेट्टी यांना देण्यात आलं होतं. या पत्रानंतरच मा माजी खासदार राजू शेट्टी यांनी एक पत्र महाराष्ट्र शासनाला लिहिलेलं आहे आणि त्या पत्रात देखील त्यांनी असा उल्लेख केलेला आहे. हे प जे पत्र आता मी तुम्हाला दाखवतोय हे पत्र चारच दिवसांपूर्वी काही प्रसार माध्यमांवर व्हायरल झालं होतं आणि यातून राजू शेट्टी यांच्या संदर्भात एक गैरसमज निर्माण पसरवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप स्वतः राजू शेट्टी यांनी केला होता. तर हे दुसरं पत्र दाखवण्याचं मुख्य कारण की मठानं जे प पत्र दिलं होतं त्यामध्ये जो उल्लेख आहे त्या उल्लेखाला अनुसरूनच राजू शेट्टी यांनी प्रशासनाला पत्र लिहिलेलं आहे की शासनाचे जिथं जिथं प्राणी संग्रहालय आहेत त्या ठिकाणी नांदणी इथल्या हत्तीनीचं वय होताना दिसत आहे आणि हे वय होत असताना तिची उचित देखभाल व्हावी यासाठी शासनानं ही जबाबदारी घ्यावी आणि वन खात्याने ही जबाबदारी घ्यावी. तसेच त्या वन खात्याकडे असणाऱ्या प्राणी संग्रहालयामध्ये तिची व्यवस्था करण्यात यावी अशा पद्धतीचं एक पत्र राजू शेट्टी यांनी प्रशासनाला दिलं होतं. मात्र हे जे दोन्ही पत्र आहेत, मठानं स दिलेलं पत्र असेल किंवा राजू शेट्टी यांनी पत्र दिलेलं पत्र असेल, या दोन्ही पत्राकडे मात्र प्रशासनानं ढुंकूनही पाहिलं नाही. याच्या संदर्भात कुठलाही अहवाल प्रशासनानं किंवा वन अधिकाऱ्यांनी खरं तर सादर केलेला नाही. मात्र एकूणच महादेवी जी हत्तीनी आहे हिला वनताराकडे म्हणजे अंबानी यां यांचं जे प्रायव्हेट संग्रहालय आहे, प्राणी संग्रहालय आहे, या संग्रहालयामध्ये वनताराला हत्तीनीला पाठवण्यात आलं. त्यानंतर मात्र अशा पद्धतीचं एक लेटर वॉर समोर आलं आणि यातून राजकीय काही समीकरणं पुढे येतात का या संदर्भात काहींनी प्रयत्न केले. मात्र आम्ही स्वतः राजू शेट्टी यांनी मठाशी संपर्क साधल्यानंतर ही दोन्ही पत्रं आम्हाला मिळालेली आहेत. त्यामुळं आता पेठानं जे पाऊल उचललेलं आहे त्यानंतर सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्या पार्श्वभूमीवर हत्तीन तर गेलेली आहे वनतारामध्ये, मात्र कोल्हापूरकरांच्या, नांदणीकरांच्या ज्या भावना आहेत या भावना जाणून घेण्यासाठी वनताराचे सी ई ओ आणि त्यांचे काही चार अधिकारी आज कोल्हापुरात दाखल झालेले आहेत. ते कलेक्टर ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालयात आलेले आहेत आणि नांदणीचे जे मठाधिपती आहेत यांच्यासोबत ते आता बैठक करत आहेत. माझ्या पाठीमागच्या याच रूममध्ये त्या दोघांचीच बैठक चालू आहे. बैठक घेत असताना मात्र कोल्हापूर जिल्ह्यातले किंवा पश्चिम महाराष्ट्रातले जे राजकीय व्यक्तिमत्व आहेत, जिल्ह्यातले नेते आहेत, खासदार आमदार आहेत, यांना मात्र यापासून दूर ठेवण्यात आलेलं आहे. वनताराचे जे सी ई ओ आहेत आणि त्यांच्यासोबत मठाधिपती यांच्यात जी चर्चा होईल, निर्णय होईल, तो आपल्याला काही वेळानंतरच कळणार आहे.
गेल्या तीन दशकांपासून महादेवी हत्तीणीचा अगदी योग्य पद्धतीनं सांभाळ करणारे नांदेडचे ग्रामस्थ आहेत. आतापासून ते आतापर्यंत ते चांगल्या पद्धतीने सांभाळ करत होते, कुणाची तक्रार नव्हती. मग आत्ताच असं काय झालं की प्राणीप्रेमींकडनं आक्षेप घेण्यात आला? आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे की वनतारासारख्या खाजगी प्राणी संग्रहालयात महादेवीला का पाठवतात, हे प्रश्न उपस्थित होत आहेत. मात्र आजच्या कोल्हापुरातल्या बैठकीतून कुठेतरी नांदेडच्या ग्रामस्थांना त्यांच्या संघर्षाला यश येताना दिसतंय. त्यामुळे आता महादेवी हत्ती अगदी थाटात गुजरातमधून कोल्हापूरमध्ये कधी परतणार याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. Girish Nikam, Saam T V, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.